नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, आता या निराधार योजनेतील लाभार्थ्यांना लाभ घेण्यासाठी उत्पन्न मर्यादेत वाढ करण्यात आलेली आहे, त्यामुळे अतिशय आनंदाची बातमी आहे. तर त्याविषयी आपण सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना दरमहा शासनाकडून 1,500 रुपये देण्यात येते. परंतु या योजनेत समाविष्ट होण्यासाठी राज्य शासनाने ठरवून दिलेली वार्षिक 21,000 रुपयाची उत्पन्नाची अट ही अडसर ठरत आहे. एवढ्या कमी रकमेचा दाखला तलाठ्याकडून दिला जात नसल्याने या योजनेचा लाभ अनेक गरजू लाभार्थ्यांना मिळत नसल्याचे समोर आले आहे. त्यामुळे या योजनेसाठीची उत्पन्न मर्यादेची अट शिथिल करावी, 21,000पेक्षा किंवा अधिक उत्पन्नाचा दाखला ग्राह्य धरावा अशी मागणी सतत केली जात होती. कारण की संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ वृद्धापकाळ वेतन योजनेतील निराधारांना मासिक अनुदान जे दिले जाते 1,500 रुपये, ते पात्र लाभार्थी निवडण्याची प्रक्रिया गेल्या अनेक वर्षापासून थांबलेली होती. कारण की 21,000पेक्षा अधिक वार्षिक उत्पन्न असल्याने तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार विभागातील अनेक प्रस्ताव हे नामंजूर झालेले होते. मग त्या सर्व लाभार्थ्यांना आता आनंदाची बातमी आहे की हे सर्व लाभार्थी या ठिकाणी या जाचक अटीमुळे अपात्र ठरत होते, ते आता पात्र ठरणार आहे. कारण की मित्रांनो, आपण आता या ठिकाणी बघू शकता की आधीची मर्यादा होती शहरी भागासाठी 27,000 रुपये आणि ग्रामीण भागासाठी 21,000 रुपये. मग कारण की तुमचं उत्पन्न जर 21,000 किंवा 27,000च्या आत असाल, तुमच्याकडे तो उत्पन्नाचा दाखला असाल तरच तुम्ही या ठिकाणी पात्र ठरत होते. तर मग सर्व दिव्यांग बांधव, निराधार व्यक्ती तसेच वृद्धापकाळ, विधवा, परित्यक्त्या जे जे या लाभार्थी पात्र ठरू शकतात त्या लाभार्थ्यांसाठी, सर्व लाभार्थ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. तर मग या ठिकाणी काय बदल करण्यात आलेला आहे की संजय गांधी निराधार योजनेतील शहरी आणि ग्रामीण क्षेत्रातील आय मर्यादा स्पष्टीकरण म्हणजेच उत्पन्न मर्यादेत स्पष्टीकरण दिलेलं आहे. महाराष्ट्र सरकारने योजनेअंतर्गत शहरी आणि ग्रामीण क्षेत्रातील पात्रतेसाठी आय मर्यादा वेगवेगळ्या निश्चित करण्यात आलेल्या आहे. शहरी भागासाठी वार्षिक आय मर्यादा म्हणजे उत्पन्न मर्यादा 1,20,000 रुपयापर्यंत करण्यात आलेली आहे. यामध्ये तुमचं जर मासिक पगार हा 10,000 रुपये प्रति महिना असेल तर या ठिकाणी तुम्ही पात्र ठरणार आहात. मग शहरी क्षेत्रात मुंबई, पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक इत्यादी ज्या महानगरपालिका आहे त्या महानगरपालिका किंवा महापालिकांचे क्षेत्रच या ठिकाणी समाविष्ट असणार आहे. मग ग्रामीण क्षेत्र म्हणजे कुठलं, तर मग वार्षिक आय मर्यादा, उत्पन्न मर्यादा या ठिकाणी 1 लाख रुपयापर्यंत असणार आहे. तुमचं जर उत्पन्न 1 लाख रुपयाच्या आत असेल तर या दोन्ही योजनांसाठी तुम्ही पात्र ठरणार आहात. मासिक सरासरी उत्पन्न, तुमचं महिन्याचा पगार हा 8,333 रुपये प्रति महिना असेल तर या ठिकाणी तुम्ही पात्र ठरणार आहात. यामध्ये ग्रामपंचायत, तालुका किंवा जिल्ह्यातील गावातील रहिवासी या मर्यादेखालील असले पाहिजेत. उत्पन्न मर्यादा ही 1 लाखापेक्षा जर खाली असेल तर त्या ठिकाणी सर्व लाभार्थ्यांना संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेतील लाभाचा या ठिकाणी लाभ घेता येणार आहे. त्यांनाही या ठिकाणी सध्या जो लाभ मिळत आहे 1,500 रुपये, ते या ठिकाणी लाभार्थी होऊ शकणार आहे. याविषयी अधिक माहिती मिळवण्यासाठी आपण महाराष्ट्र सरकारच्या समाज कल्याण विभागाच्या अधिकृत वेबसाईट किंवा sjsamaharashtra.gov.in या ठिकाणी बघू शकता किंवा जिल्हा समाज कल्याण कार्यालयाशी संपर्क साधून नवीनतम माहिती मिळवू शकता. त्यामुळे मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा बदल आहे. या ठिकाणी अनेक लाभार्थी हे अपात्र ठरत होते, तर ते आता पात्र ठरतील, त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येईल. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.